खरंच गरज आहे अशा लोकांपर्यंत स्वतः ते तळमळीनं जाऊन त्यांच्यापर्यंत ते ब्लँकेट पोच करत आहेत तर आज त्यांच्या वाढदिवसाच जाऊन तिथे साधून त्यांनी आपल्या शाळेला भेट दिली आहे तर मी त्यांना सांगते की त्यांनी त्यांच्या संस्थेबद्दल दोन शब्द सांगा नवदुर्ग या ठिकाणी भटके विमुक्त विकास परिषद व अजिंक्य बहुदेशीय सेवा व सामाजिक संस्था या दोन संस्था गेल्या अनेक वर्षापासून तुळजापूर तालुका धाराशिव जिल्हा आणि या परिसरामध्ये काम करत आहेत तर आज या भटक्या विमुक्तांच्या पालावर येण्याचं कारण पुण्यशिलोक आहिलेली होळकरांचे वंशज विधान परिषदेचे सभापती मान्य श्री प्राध्यापक राम साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण नवदृ येथील भटक्या विमुक्त बांधवाच्या पालावर येऊन आज ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी मॅडमला संपर्क केला की आपल्या शाळेच्यासाठी काय साहित्य लागणार आहे तर त्यांनी या ठिकाणी सांगितलं टेबल असेल खुर्ची असेल ब्लॅकबोर्ड असेल आणि इथल्या मुलांसाठी वया असेल पेन्सिल असेल पाटली असेल पेन असेल जे जे साहित्य लागते हे साहित्य आपण आज अजिंक्य बहुद्धिश सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं प्राध्यापक राम साहेब त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या शाळेसाठी आपण भेट देत आहोत तसेच येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी जे जे काही साहित्य लागेल येणाऱ्या काळामध्ये मॅडम आपण सांगावं की आपण संस्थेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू की हे साहित्य त्या खरोखर विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांना त्या शैक्षणिक आयुष्यासाठी पुढं उपयोगी येईल कामी येईल या दृष्टिकोनातून आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून मदत करू तसेच थंडीचा महिना असल्यामुळं आपण प्राध्यापक राम साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गरजू लोकांना या ठिकाणी ब्लँकेटसुद्धा वाटप करण्यासाठी ब्लँकेट आलेले आहेत ते ब्लँकेटसुद्धा आपण या ठिकाणी वाटप करणार आहोत तरी आपण या कार्यक्रमाला आला त्याबद्दल मुक्त पाडावरील सर्व मातावरणचं या ठिकाणी मी आमच्या संस्थेच्या वतीनं सहर्षा स्वागत करतो त्यानंतर आता मी